तर नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Amit Kesarkar. या ठिकाणी काल आणि आज अशी दोन टॉपरचे विद्यार्थी जे आहेत, जे वनरक्षक कोल्हापूरचं जे रनिंग चालू होतं ते 5 किलोमीटरचं, या ठिकाणी ते आपल्याला भेट दिलेली आहे आणि त्यांचा आपण इंटरव्ह्यू घेणार आहोत. ती कोणत्या पद्धतीने प्रॅक्टिस केली आणि त्यांचं काय टायमिंग पडलेलं आहे आणि त्यांचा टोटल स्कोअर काय झालेला आहे, हे सगळी माहिती तुम्हाला मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. हा विवेक मोरे आहे आणि तुझं नाव काय?
आदित्य लाड.
आदित्य लाड. कालचा आदित्य लाडचा एक व्हिडिओ होता, 178 बेरीज होती आणि विवेक मोरे आज किती टायमिंग आला आपल्या?
14:32, 14 मिनिटं 32 सेकंद.
14 मिनिटं 32 सेकंद. हा नॅशनल प्लेअर आहे आणि सध्या भारतामध्ये 2 नंबरला आहे. ह्याचा 21 किलोमीटरचा टायमिंग आहे 1 तास 2 मिनिटं 46 सेकंद. बरोबर आहे काय?
बरोबर आहे.
हा, ह्याला मी फॉलो करत असतो, कारण या आता माझी 2-3 दिवसाच ओळख झालेली आहे. काय त्याच्यानंतर तुझा टायमिंग काय?
माझा 17 मिनिटं 5 सेकंद.
17 मिनिटं 5 सेकंद. मित्रांनो, तुझा एकदा रिटर्नचा स्कोर किती आहे?
रिटर्नचा 108.
रिटर्नचा 108 आहे. मित्रांनो, आता तुम्हाला मी बोलत होतो मध्ये की मेरिट हाय जाणार, मेरिट हाय जाणार असं सगळे विद्यार्थी बोलत होते, परंतु या ठिकाणी आता जर समजा तुम्ही पण स्पोर्ट्समधून आहे का?
नाही नाही,
ओपन कॅटेगरीचा 178. मित्रांनो लक्ष द्या इकडं. त्याच्यानंतर विवेक मोरे हा ओपन स्पोर्ट्समधून आहे, त्यामुळे या दोघांचं सिलेक्शन 100% या ठिकाणी झालेलं आहे. तुम्हाला काय वाटत होतं या ठिकाणी आल्यानंतर, मेरिट जास्त जाईल काय कमी जाईल असं वाटतं?
पहिला तर अंदाज कमी जाईल असं वाटत होतं, खरं काल पहिलीच बॅच बघितली आणखी समजलं की 170च्या वर मेरिट आहे, 170 172 ओपनचं मेरिट आहे आणि स्पोर्ट्स कोट्याला बघू आता किती मेरिट लागतंय.
हां हां
आणि आम्ही दोघं एकत्रच प्रॅक्टिस करतो एका अकॅडमीत, त्याचा एक आनंद आहे की दोघं एकत्रच आहे.
हां हां. त्याच्यानंतर तुम्ही अकॅडमीमध्ये प्रॅक्टिस सकाळ संध्याकाळ कशी करत असता?
मी एक 8 वर्षाचा अनुभव आहे स्पोर्ट्समधला, त्यामुळं प्रॉपर मीच प्रॅक्टिस ट्रेनिंग प्लॅन बनवतो आणि आम्ही सगळ्यांचं ट्रेनिंग चांगलं टायमिंग आलेलं आहे, 17:05 वगैरे यांचं टायमिंग आलेलं आहे आणि माझं 14:32 आलेलं आहे.
हां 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 ओके.
आम्ही सकाळ संध्याकाळ प्रॅक्टिस करतो, एक टाइम हार्ड करतो, एक टाइम इझी करतो.
हां, इझी करतो. डेली किती किलोमीटरचा वर्कआउट असतोय? 21 किलोमीटरचा आणि आता सध्या 5 किलोमीटरची झालेला आहे. त्या 5 किलोमीटरसाठी काय नियोजन ठरवलं रनिंग करत असताना?
मी स्पेशल असा 5 किलोमीटरचा केला नाही वर्कआउट, माझं सध्या हाफ मॅरेथॉनवर फोकस चालू आहे आणि मी इंडियातले आत्ताच एक सेकंड फास्टेस्ट हाफ मॅरेथॉन पळालेला आहे 1:2:46ची.
हां ओके. हां
त्यामुळे स्पीड वर्कआउट इतका केला नव्हता, नाहीतर आज नॅशनल रेकॉर्ड पण ब्रेक करू शकलो असतो की 14:05चा जो आपला इंडियाचा नॅशनल रेकॉर्ड आहे तोही अवघड नव्हता की इथं हे करायला.
हां, कम्प्लीट करायला.
हां,
रोड कसा आहे? हा रोड कसा आहे?
रूट मित्रांनो चॅलेंजिंग आहे. इथनं पुढे ज्यांचं हे आहे त्यांनी सुरुवातीचं जर असं जजमेंट घेऊन चला, नाहीतर सुरुवातीला फास्ट गेला तर तुमचं टाईट होण्याची शक्यता आहे.
हां ओके. हां, अपडाऊन.
रूट अप डाऊन आहे, प्लेन नाही आहे रूट, ताकद लागते खूप.
हां, बरोबर आहे. जरासं पुढे गेल्यामुळे जरा अपडाऊन झालेला आहे पोरांसाठी. त्यामुळं मित्रांनो या ठिकाणी अंदाजेच 80 एका ट्रूपमध्ये 80 मार्क घेणारे किती विद्यार्थी भेटत असतील?
माझ्या ट्रुपमध्ये दोघंच होते आम्ही, तीन होते.
2 होते, 3 होते. बघा सर, सकाळचा 7चा बॅच होता. हां, सकाळच्या 7च्या बॅचमध्ये 3 आणि आता इथून पुढे जे आता वातावरण बदल होणार, वातावरण बदल झाल्यामुळं काय इफेक्ट जाणवल काय?
हां, भरपूर भरपूर उन्हामुळं 5 किलोमीटरला भरपूर त्रास होतो, कारण की जसं ऊन वाढतं तसं डिहायड्रेशन होतं, बॉडी लवकर थकते. त्यामुळं नंतर ज्या बॅच आहेत, 8च्या बॅचला चांगलं क्लायमेट आहे, तर 9, 10 नंतर 4च्या ज्या बॅच आहेत त्यांना त्रास आहे, उन्हामुळे त्रास आहे, कारण की 5 किलोमीटरचा इव्हेंट आहे हा, तेव्हा त्रास होणार आहे. तर पाणी वगैरे भरपूर घ्या तुम्ही.
हां, बघा, लक्ष द्या मित्रांनो, नॅशनल प्लेअर आहे, ह्याला सगळी माहिती असणार आहे. त्यामुळं जे 10चं किंवा 9चं टायमिंग आहे त्यांनी भरपूर पाणी प्या. अजून एक दोन दिवस फिजिकल आहे. त्याच्यानंतर मित्र, तुझं काय नियोजन होतं? आता हे तुझे कोचेस आहेत, हां, बरोबर आहे ना?
होय.
तुला काय वाटतं बाबा, तुझं या टाइम या प्रॅक्टिस करत होता त्या टायमाला आपलं 70 मार्क किंवा 80 मार्क आपण घेऊ शकतो असं वाटत होतं का?
त्यावेळी मी ज्यावेळी आलो त्यावेळी मला 60 मार्क पडत होते. वेदांच्या सोबत मी गेले 5 महिने प्रॅक्टिस करतोय. यांच्या अकॅडमीमध्ये मार्गदर्शनाखाली 60 वरून मी 80 वरती आलेलो, पण काल जरा थकवा जाणवल्यामुळं थोडं 5 सेकंद एक्स्ट्रा गेलं आणि वेदांच्या मार्गदर्शनाखाली आता 178 झाला आहे. बघू, देवाची कृपा असेल तर लागेल.
100%, 100% मित्रा, 100%. 165 किंवा 166च्या वर मिनिट जाणार नाही ओपनचं. तर मित्रांनो, माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. तुझ्या अकॅडमीचं नाव सांग.
माझ्या अकॅडमीचं नाव आहे रन विथ विवेक आणि मी शिवराज कॉलेजच्या गडहिंग्लजमध्ये शिवराज कॉलेजच्या ग्राउंडवर प्रॅक्टिस घेतो.
ठीक आहे.
कोल्हापूर जिल्ह्यात.
फोन नंबर सांग. जर तुला अकॅडमीमध्ये जर कुणाला जर जॉईन करायची असेल तर आपण फोन नंबर देऊ शकतो.
9359477645 हा माझा फोन नंबर आहे. ज्यांना पण अकॅडमी जॉईन करायची असेल रनिंगची, स्पोर्ट्स किंवा रनिंग फिजिकलसाठी, त्यांनी येऊ शकतात.
ठीक आहे. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर 100% लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.